कराडमध्ये राष्ट्रीय स्तरावरील गुंतवणूक असलेला प्रकल्प आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहे झालेल्या जाहीर सभेत देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील याबाबत सुतोवच केले आहे यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर कराडमध्ये आणण्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी मी येत्या काळात विशेष प्रयत्न करणार आहे या प्रकल्पामुळे कराडे दक्षिण मध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असल्याचे प्रतिपादन भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांनी केले कारवे आयोजित जाहीर सभेमध्ये ते बोलत होते भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रचारार्थ कारवे येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते माजी आमदार आनंदराव पाटील कृष्णा सहकार साखर कारखान्याचे वाईस चेअरमन जगदीश जगताप संचालक निवासराव थोरात गायकवाड प्रकाश मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी बोलताना डॉ अतुल भोसले म्हणाले कारवे गावाच्या विकासासाठी माझे सातत्याने प्रयत्न राहिले आहेत गेल्या अडीच वर्षात कारवे गावात महायुती सरकारच्या माध्यमातून अठ्ठावीस कोटी शहात्तर लाखांचा विकास निधी आला असून यातील बहुतांश कामे मार्गी लागलेली आहेत कारवे गावातील श्री धानाई देवस्थानचा विकास आराखडा तयार करून या ठिकाणी भव्य भक्त निवास साकारण्याचा तसेच येथील आध्यात्मिक पर्यटन वाढीला चालना देण्याचा प्रयत्न येत्या काळामध्ये मी करणार आहे राज्यात विविध भागांमध्ये मोठ्या फाईव्ह स्टार एम आय डी सी असताना कराडमध्ये मात्र एम आय विकसित होऊ शकले नाही या ठिकाणी एकही मोठा उद्योग नाही इथल्या मुलांच्या हातात काम नाही पन्नास वर्ष घेऊनही विद्यमान लोकप्रतिनिधींनी उमेदीच्या दिवसात काही केले नाही ते येत्या काळात काय करणार असा सवाल करत डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी कराड दक्षिणच्या शाश्वत विकासासाठी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन केले विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या प्रचार सभेनिमित्त मागच्या पाच वर्षामध्ये आपण समाजासाठी काय केलं पाच वर्षामध्ये सरकारच्या वतीनं ह्या मतदारसंघामध्ये काय काम केली हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उभा दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या गावासाठी भरभरून पैसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं त्याच्यामध्ये गावातले सगळे रस्ते आपल्या गावापासून कोडोली कोडोली पासून जाणारा रस्ता धानाई देवस्थानला जाणारा रस्ता धानाई देवस्थानच क वर्ग वरून ब वर्ग मध्ये अपग्रेडेशन करण्याच्या बद्दलच काम गावातल्या अंतर्गत रस्त्यांची काम अशी विविध कामं त्या मागच्या पाच वर्षात देखील आपण केली आणि या पाच वर्षामध्ये देखील जी कामं सांगितली ती कार्यकरांची काम करण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध होतो आज मी माहिती घेतली कि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किती कामं आपल्या गावामध्ये झाली तर मला आकडा त्याने दिला की एकूण अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपयेची कामं ही फक्त आपली कारवे आणि कारवाई परिसरामध्ये झाली खूप मोठा वारसा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असणार गाव म्हणून या गावाकडे पाहिले जात या विभागामधलं एक मोठ गाव म्हणून या गावाकडे पाहिले जात या विभागाला आदर्श देणार गाव म्हणून या गावाकडे पाहिले जात दानाई देवस्थानाकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून येणाऱ्या लोकांची संख्या मोठी त्यामुळे दानाई देवस्थानच्या विकासासाठी एक वेगळा आराखडा असावा अशी मागणी आपल्या गावा

तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं साहेब दहा वर्ष आलेलेच नाहीत मला दहा वर्ष आलेच नाहीत गावात आणि मग एका माऊलीनी मला औक्षण केलं आणि ती माऊली की आता काही बाबा सारखे इतक्या संपर्क वाडी वस्ती खेड्या पाण्यास मलाही माहित आहे की मागच्या निवडणुकीत यशापर्यंत आपण पोहोचलो नाही मान्य आहे पराभव झाला आमचा अभिमानाने आम्ही पराभव स्वीकारला परत जनतेमध्ये गेलो परत तुमचा होमरा

परत आपण सरकार पर्यंत पोचवले देवेंद्रजीकडनं अनेक कामं केली कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम साठी पैसे आणले वाकान रोड साठी पैसे आणले कराडच्या सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्यासाठी पैसे आणले पंचवीस पंधरा योजनेतन पैसे आणले पंच्याण्णव पाच योजनेमधन पैसे आणले सांगल त्या राज्य सरकारच्या योजनेमधन पैसे आणले आणि कारव्याला उच्चांकी पैसे <laughs> आणले मतदारसंघामधले हायेस्ट पैसे हे आपल्या कारवे गावात खात्रीनं तुम्हाला पदस जास्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो सगळे पैसे आणत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे चव्हाण साहेबांनी तर एकेकाळी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे या गावाला जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामधला आपण उपलब्ध करून द्यायचा हे स्पष्ट धोरण माझ्या डोक्यामध्ये होतं

बहुमतानी तुमच्या मधला एक मुलगा हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याच्या बाबतीमधला आपण संकल्प करा एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जय हिंद जय